KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शिवसेना सभासद नोंदणीस प्रारंभ, नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन. मुरुम तारीख तेवीस येथील शिवसेना शाखेच्या वतीने दिनांक तेवीस वार मंगळवारपासून शिवसेना सभासद नोंदणीसाठी प्रारंभ करण्यात आला. मुरुम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील ख्याडे कॉम्प्लेक्स येथील कार्यालयात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासाठी दिनांक आठ जुलैपासून अर्ज भरणा सुरू आहे. या योजनेसाठी शहरातील दोनशे साठ तर परिसरातील ब्याऐंशी महिलांनी अर्ज भरले असल्याची माहिती यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिली. तसेच दिनांक तेवीस पासून शिवसेना सभासद नोंदणी अभियानास प्रारंभ झाले असून मुरुम शहर व परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी सभासद नोंदणी करावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना नेते चंद्रशेखर मुतकन्ना, अमृत वर्नाळे, भगत माळी, श्रावण इंगळे, पिया मुतकन्ना, व्यंकट जाधव, सतीश मुतकन्ना, युवराज साखरे आदी उपस्थित होते.
येथील जनतेस आव्हान करतो की शिवसेना सभासद नोंदणी चालू आहे, तरी सर्व जनतेने स्वइच्छेने शिवसेना शिवसेना सभासद नोंदणीमध्ये सहभाग व्हावा व मुख्यमंत्री लाडकी योजनेचे फॉर्म पण भरण्यात येत आहे छत्रपती शिवाजी चौक येथे कार्यालयामध्ये, तरी सर्व महिलांनी भरपूर सहभाग नोंदवावा.
शिवदूत अभियान मुरुम शहरामध्ये राबवण्यात येत आहे. तरी मुरुम शहरातील युवकांनी आणि शिवसेना प्रेमींनी, नागरिकांनी आपली शिवदूत अभियान नाव नोंदणी करण्यात यावी आणि तसेच लाडकी बहीण या योजनेचं तिथं शिवाजी चौकामध्ये ऑफिस आहे, तिथं आपल्या मुरुम शहरातील बहिणी ला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.